नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, आज आहे गुरुवार आणि गुरुवारी ना मी नेहमी स्वामींच्या मठामध्ये जात असते. आता सकाळीच आहे ना मी स्वामींच्या मठामध्ये जाऊन आली आरतीला. आणि इथे ना आमच्या इथे सोसायटीमध्ये सार्वजनिक गणपती बाप्पा 10 दिवस बसवला जातो. आणि इथे पण आहे ना, चला म्हटलं आता आपण आरतीला जाऊया, कारण का दुपारची आरती ना आमच्या सोसायटीमधल्या गणपती बाप्पाची 1 वाजता होत असते. आणि इथे मग मी पण आरतीला गेली आणि छान अशी गणपती बाप्पाची आरती पण केली. आणि इथे बघू शकता खूप सुंदर अशा गणपती बाप्पाच्या 2 मूर्त्या असतात प्रत्येक वर्षी. आता एक मूर्ती छोटी असते आणि ही मोठी असते. आणि जवळजवळ आमच्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पा बसून 20 वर्षे झाले, म्हणजे आम्ही इथे राहतो ना तेव्हापासून इथे गणपती बाप्पा बसवला जातो. आणि डेकोरेशन पण खूप छान मुलं करतात आमच्या सोसायटीमधले. बघू शकता खूप सुंदर अशा 2 मूर्त्या आहे. आणि चला आता इथे ना बाहेर पण मठात जाऊन आली आरतीला, इथली पण आरती केली, सुंदर असं बघू शकता दिसतं इथे. आणि त्याच्यानंतर आहे ना भाजी बनवायची होती आज. इथे बघू शकता छोटे छोटे ना कोवळे कोवळे गिलके घेतलेले आहे आणि गिलकेची भाजी बनवायची. आणि गिलके घेताना ना एकदम फ्रेश घ्यायचे आणि जास्त जाड नाही घ्यायचे, नाही तर ते मध्ये असे पोकळ असतात. छोटे छोटे घ्यायचे आणि फ्रेश घ्यायचे. चला गिलकं स्वच्छ मी धुवून घेतलं आणि चिरून घेतलं. गिलकं शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट 5 ते 7 मिनिटात होतं. चला आता कढईमध्ये तेल घालून घेऊ. आवडीनुसार तेल घालायचे तुम्ही. इथे मी 1.5 पळी घातलेलं आहे. मोहरी घालून घेऊ आपण तेल गरम झाल्यानंतर. हे बघा मोहरी छान तडतडू द्यायची, नंतर जिरं घालायचं. जिरं पण छान फुलू द्यायचं. नंतर थोडासा लसूण घातलेला आहे. लसूण पण थोडासा असा ठेचून घेतला, म्हणजे फोडून घेतला. आता कढीपत्ता घालू. आणि आता इथे बघा एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पण छान असा पूर्ण तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे छान लागतो तो. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊ. आता मी नेहमी गिलक्याची भाजी अशीच बनवते, तशीच दाखवते. हळद घातलेली आहे, लाल मिरची पावडर घातलेली थोडीशी, आणि इथे धना पावडर घातलेली, आणि इथे किचन किंग मसाला आहे माझ्याकडे, तर तो पण घातलेला आहे. आणि कोथिंबीर घातलेली फोडणीमध्ये.
बस इतकंच घातलेलं आहे आणि हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे छान असं. आता याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहे मी आणि ते ना खलबत्त्यामध्ये थोडे आबडधोबड करून घेतलेले आहे, कुटून घेतलेले. हे बघा ते पण तेलात घालून घेतलेले. आणि इथे गिलकं बघा स्वच्छ धुतलं, पहिले चिरून घेतलं आणि आता ह्या गिलक्याच्या फोडी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही त्याच्यामध्ये. आता मी टिफिनला वगैरे पण अशीच बनवते गिलक्याची भाजी. चला आता इथे मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि परत आपण मिक्स करून घेऊ. आणि इथे ना आपल्याला झाकून ठेवायचे 2-3 मिनिटासाठी. हे बघा इथे आता खाली ना एकदम कोरडं दिसतं ना, नंतर त्याला खूप छान असं तेल सुटतं. या पद्धतीने गिलक्याची भाजी केली का छान लागते. चला झाकून ठेवू आपण. चला इथे 2 मिनटं झालेले आहे. बघू शकता तेल सुटायला लागलेलं आहे भाजीला आणि गिलक्यामध्ये पाणी भरपूर असतं ना, तर लगेच मग गिलकं पण लवकर शिजतं. आता इथे मी हे बघा मिक्स करून घेते परत. आता या भाजीमध्ये कोणी कोणी डाळ पण घालतं, डाळ पण घालून छान लागते गिलक्याची भाजी. हे बघा छान असं पूर्ण कढईला थोडंसं असं लागलेलं असताना ते बरोबर पाणी सुटल्यानंतर किंवा तेल सुटल्यानंतर बरोबर ते ओलं होतं आणि पूर्ण निघून येतं कढईचं. चला इथे परत मी 2 मिनटं झाकण ठेवते. हे बघा 2 मिनटं झालेले आहे आणि गिलक्याची भाजी पण आपली झालेली. बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे गिलक्याच्या भाजीला आणि खूपच कोवळे होते गिलके आणि फ्रेश पण होते. हे बघा तयार झालेली आपली गिलक्याची भाजी आणि याच्यामध्ये आपण आता वरून आहे ना कोथिंबीर घालूया आणि गरम गरम तर खूपच छान लागते चपातीसोबत भाकरीसोबत. या पद्धतीने तुम्ही करून बघा. शेंगदाण्याचं कूट आहे ना तेलामध्ये घालून बघा. चला आता त्याच्यानंतर आहे ना गुरुवार होता, तर गुरुवार माझा उपवास होता, तर मग संध्याकाळची वेळ आहे. आज आहे ना स्वामींना म्हटलं चला काहीतरी खीरपुरीचं नैवेद्य दाखवता. इथे मी ना पुऱ्यांचं पीठ मळून घेतलं. पीठ मळताना काही नाही टाकलं, फक्त आपलं गव्हाचं पीठ आहे ना त्याच्यात थोडंसं मीठ घातलं आणि पीठ थोडंसं असं कडक मळलं, म्हणजे जास्त सैल नाही मळायचं पुऱ्यांचं पीठ. आणि इथे मी पुऱ्या बघा आता लाटून घेते.
हे बघा, आणि पुरी ना एकदम पातळ नाही करायची, नाही तर मग पुरी ना अशी फुगत नाही. हे बघा, सगळ्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहे. चला आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि पुरी अशी टाकून घ्यायची. आणि इथे बघू शकता टम्म अशी पुरी फुगते. मग थोडीशी एकदम पातळ केली का थोडीशी पुरी अशी कडक पण होते आणि फुगत नाही पुरी. एकदमही जाड नाही करायची, पण हे बघा ह्या पद्धतीने आणि पुरी अशी छान फुलते. मग आता इथे मी तेल गरम करून घेतलं पहिले आणि गॅस कमी केलेला आहे. आणि पुरी बघू शकता खूप छान अशी फुलते पण आणि तेल पण म्हणजे असं आतमध्ये कमी लागतं, म्हणजे जास्त तेल ओढत नाही. चला दोन्ही बाजूने छान अशी बघा पुरी छान अशी तळून घ्यायची. आणि आता मी काढून घेते सगळ्या पुऱ्या ह्याच पद्धतीने तळून घेते. हे बघा इथे ना सगळ्या पुऱ्या तळून घेतलेले आहे, बघू शकता. आणि चला आता त्याच्यानंतर आहे ना इंद्रायणी तांदळाची मी खीर पण केलेली आहे, बघू शकता. आता भरपूर वेळेस व्हिडिओमधून मी खीर कशी करायची दाखवलेली आहे. आणि इथे बघा पहिले तांदूळ शिजून घेतले आणि त्याच्यानंतर आहे ना इथे मी छान अशी त्याला त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ते आणि थोडंसं खोबरं, सुकं खोबरं वगैरे, तूप वगैरे घालून छान अशी ती दूध घालून खीर पण बनवून घेतली. आणि इथे मी तुरीचं वरण पण करून घेतलं. आणि छान असं हे बघा आत्ताच स्वयंपाक झालेलाच आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना बटाटे उकडले, पण मग मुलं म्हणत होते की सुकी भाजी नको, थोडीशी ग्रेव्हीची भाजी बनवू. मग इथे ना बटाटे उकडून थोडीशी ना ग्रेव्हीची केली भाजी पुरीसोबत खाण्यासाठी, बघू शकता. आणि त्याच्यानंतर आहे ना भात पण बनवून घेतलेला आहे, बघू शकता. आता याच्यातला थोडासा साईडचा भात आहे ना मी नैवेद्यासाठी काढून घेतलेला आहे. चला आता इथे बघा आज उपवास होता गुरुवार, तर चला आता इथे मी स्वामींना नैवेद्य दाखवते. आणि चला आता इथे बघा संध्याकाळचे 9 वाजलेले आहे. आणि चला आता इथे मी स्वामींना नैवेद्य पण दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आमच्यासाठी पण ताटं बनवले, बघू शकता. या तुम्ही पण जेवण करायला ह्या पद्धतीचं आज स्वामींना नैवेद्य दिला. आणि व्हिडिओ संपूर्ण.